नुकतीच गांधी जयंती झाली, त्यानिमित्त लिहिलेली लिहिलेलं हे स्फुट आहे. बाकी तसं ठीक चाललंय. त्या समुद्राचा कण अजून शिल्लक असावा, त्या समुद्राचा कण अजून शिल्लक असावा, खाल्लेल्या मिठाला थोडं जागेन म्हणतोय, खाल्लेल्या मिठाला थोडं जागेन म्हणतोय, बापू आज तुमची आठवण काढेन म्हणतोय, बापू आज तुमची आठवण काढेन म्हणतोय. मिठासाठी तुम्ही लाठ्या खाल्ल्या, मिठासाठी तुम्ही लाठ्या खाल्ल्या, आम्ही तो किनाराच विकून खाल्ला, आम्ही तो किनाराच विकून खाल्ला. बाकी तसं ठीक चाललंय, बाकी तसं ठीक चाललंय. आमचं शरीर, घर, परिसर सारं इम्पोर्टेड झालंय, आमचं शरीर, घर, परिसर सारं इम्पोर्टेड झालंय, पण तुमचा पंचा मात्र आम्ही एक्सपोर्ट करतो, पण तुमचा पंचा मात्र आम्ही एक्सपोर्ट करतो. त्याची गरज आणि किंमत तिथेच जास्त वाढली आहे, त्याची गरज आणि किंमत तिथेच जास्त वाढली आहे. बाकी तसं ठीक चाललंय, बाकी तसं ठीक चाललंय. अहिंसेबद्दल विचाराल तर कानाला खडा बापू, अहिंसेबद्दल विचाराल तर कानाला खडा बापू, पण विज्ञानाने खूप प्रगती केली आहे, पण विज्ञानाने खूप प्रगती केली आहे, एकापेक्षा एक भारी हत्यारांची निर्मिती केली आहे, एकापेक्षा एक भारी हत्यारांची निर्मिती केली आहे. अहो एका मिनिटात हजारो आडवे, अहो एका मिनिटात हजारो आडवे, आपापसात स्वकीयांकडूनच वाहतात पाठ सारे, आपापसात स्वकीयांकडूनच वाहतात पाठ सारे. बाकी तसं ठीक चाललंय, बाकी तसं ठीक चाललंय. तुमच्या वाटेवर चालणारे आहेत शिल्लक एक दोन, तुमच्या वाटेवर चालणारे आहेत शिल्लक एक दोन, अन्यायाविरुद्ध पेटून अन्न पाणी त्यागून करतात उपोषण, अन्यायाविरुद्ध पेटून अन्न पाणी त्यागून करतात उपोषण. तुमचा चष्मा आणलाय आम्ही स्वदेशात परत, तुमचा चष्मा आणलाय आम्ही स्वदेशात परत, बघूयात त्यातून काही दिसतं का ते आम्हास सुखडोळस, बघूयात त्यातून काही दिसतं का ते आम्हास सुखडोळस.